श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आपली ललिता पंचमी येणार आहे आणि ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला ललिता सहस्रनाम पठण करायचे असते. पण ललिता सहस्रनाम पठण केल्यानंतर आपल्याला काय फायदा होतो, ललिता सहस्रनाम पठण केव्हा करावे, शुभ दिवस कोणते असतात, तसेच ललिता सहस्रनामाची किंवा ललिता स्तोत्र जे बोललं जातं त्याची फलश्रुती काय असते आणि ते जाणून घेण्यासाठी हा आपला संपूर्ण व्हिडिओ बघा. ललिता पंचमीच्या दिवशी नक्कीच ललिता सहस्रनाम किंवा ललिता स्तोत्र, ललिता पंचकम नक्कीच पठण करावे. एक वेळा आपण करू शकतो, तसेच अकरा वेळा देखील करू शकतो. तर आपल्या विषयाला सुरुवात करते. सहस्रनाम आपण तीन अध्यायात आहे, तर ते बघूयात की कोणता अध्यायामध्ये दिलेले असते आणि ते आपण पठण करू शकतो. ललिता देवीने भंडासुराचा वध केला होता, ते कसं आपण बघू. श्री ललिता कथा मोठी रम्य आहे, स्कंद पुराणात वर्णिली गेलेली आहे. श्री भगवान शंकर कैलास पर्वतावर ब्रह्मानंदात निमग्न असताना देवांच्या आग्रहावरून मदन त्यांच्या मनात कामवासना उत्पन्न करण्याचा प्रयत्न करू लागला. तेव्हा भगवान शंकराने आपल्या क्रोधाग्नीने त्याला जाळून भस्म केले. त्यांच्या राखेतून श्री गणेशाने मनुष्याचा पुतळा तयार केला व त्याला सजीव केले. हा बालक मदनासारखा सुंदर होता. श्री गणेशाने त्यास शतरुद्राचा उपदेश करून तपश्चर्येस बसविले. गणेशाने तयार केलेल्या पुतळ्यामध्ये क्रोधाचा अंश होता, म्हणून तो माणूस अतिशय उग्र दिसू लागला. त्याला पाहताच ब्रह्मदेवाच्या तोंडून भंड भंड असे शब्द निघाले. भंड मोठा झाल्यावर फार क्रूर दुष्ट असा असुर बनला आणि तो भंडासूर या नावाने ओळखला जाऊ लागला. आपल्याला अमरत्व मिळावे म्हणून त्याने गंगेच्या काठी उग्र तप केले. शंकराने प्रसन्न होऊन त्याला अमरत्वाचा वर दिला. शंकराच्या वरामुळे तो फार उन्मत्त झाला. त्याने शून्यका येथे आपली राजधानी स्थापन करून देवादिकांना त्रास देण्यास सुरुवात केली.
नारद मुनींनी इंद्रास सांगितले, देवेंद्रा, तू पराशक्ती देवीला प्रसन्न करून घे. त्यावेळी इंद्राने एक महायज्ञ केला. त्या पेटत्या होमकुंडातून एक दिव्य महाचक्र वर आले. त्या चक्राच्या मध्यभागी एक दिव्य देहधारी देवी निर्माण झाली. ती ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या महातेजाने युक्त होती. सर्व देवांनी भंडासुराच्या त्रासाबद्दल सांगताच त्या देवीने त्याचा नाश करण्याचे आश्वासन दिले. ललिता देवीने भंडासूर दैत्याबरोबर चार दिवस घनघोर युद्ध केले आणि पाचव्या दिवशी भंडासुराला सर्व दैत्यांसह ठार मारले आणि तो शुभ दिवस म्हणजेच ललिता पंचमी असते. त्यालाच ललिता पंचमी असे म्हणतात. म्हणजेच नवरात्रमध्ये आपली जी पंचमी येणार आहे त्या दिवशी त्यांनी भंडासुराचा वध केला, म्हणून त्या पंचमीला ललिता पंचमी असे संबोधिले जाते. आता ललिता स्तोत्र कसं उत्पन्न झालं किंवा कसं मनुष्यांच्या कल्याणासाठी निर्माण केलं गेलं ते मी तुम्हाला सांगणार आहे. उपरोक्त ललिता देवीची पराक्रमाची गाथा जी होती हयग्रीवने अगस्ती ऋषींना सांगितली. त्यानंतर हयग्रीवने अगस्ती ऋषींना गुप्त असे ललिता देवीचे सहस्रनाम स्तोत्र सांगितले. ललिता सहस्रनाम स्तोत्र म्हणजेच ललिता देवीचे नाव सहस्र नाव आहेत. ललिता स्तोत्र ब्रह्मांड पुराणात असून त्या सहस्रनामाचे एकूण तीन अध्याय आहेत. पहिल्या अध्यायात भगवान हयग्रीव आणि महर्षी अगस्ती यांच्यात जो संवाद झालेला आहे तो दिला गेलेला आहे. दुसऱ्या अध्यायात श्री ललिता देवीची सहस्रनामे असून त्याचे एकशे त्र्याऐंशी श्लोक आहेत. तिसऱ्या अध्यायात सहस्रनाम पठणाची फलश्रुती दिली आहे, त्याचे सत्याऐंशी श्लोकात रूपांतर आहे. हे एकूण संपूर्ण तीनशे वीस श्लोकांचे आहे. ज्यांना ललिता सहस्रनामाचा नित्य नियमित जप पठण करायचे असेल, काही फलप्राप्ती पाहिजे असेल, त्यांनी फक्त दुसऱ्या अध्यायाचे सहस्रनाम जे आहेत देवीचे तेच पठण करावे.
पठणासाठी आता आपण शुभ दिवस कोणते असतात किंवा जसं ललिता पंचमी येत आहे आपली नवरात्रीमध्ये, तर आपण त्या दिवशी पठण करावे का, आणि त्यासारखेच अजून दुसरे कोणते दिवस असतात की आपण ललिता सहस्रनाम पठण करू शकतो. श्री ललिता सहस्रनाम स्तोत्र सर्व स्तोत्रात परमश्रेष्ठ ठरलेले आहे. सर्व वाग्देवांनी ललिता सहस्रनाम रचले आहे. हयग्रीव म्हणतात, हे अगस्त्य ऋषी, ब्रह्मा, विष्णू, महेश तसेच मंत्रिणी आणि सर्व शक्ती हे सहस्रनाम देवीचा कृपाप्रसाद आहे म्हणून पठण करतात. ज्यांना हे स्तोत्र नित्य पठण करता येणार नाही त्यांनी शुभदिनी याचा पाठ करावा. शुक्ल पक्षातील नवमी, चतुर्दशी, शुक्रवार, विशेषतः पौर्णिमा फार महत्त्वाचे दिवस आहेत. चैत्र नवरात्र, आश्विन नवरात्र हे शुभ दिवस आहेत. हे सहस्रनाम स्तोत्र संस्कृत असून त्यात देवीची हजार नावे आहेत. प्रथम हे स्तोत्र वाचण्यास कठीण जाईल, परंतु प्रयत्न करून नित्य वाचनाने काही दिवसात पाठ होईल. प्रतिदिन ललिता सहस्रनाम पठण केल्याने सेवेकऱ्यांना आपल्या प्रारब्धानुसार, मनोरथानुसार, उपासनेच्या तीव्रतेनुसार मधुर फळ मिळते, यात काही शंका नाही. श्री ललिता माता पुण्यापुण्य फलप्रदा आहे. त्यामुळे सगळ्यांनी ललिता पंचमीच्या दिवशी एक तरी वेळा ललिता सहस्रनाम पठण करावे. येत नसेल तर मोबाईलला लावून देखील तुम्ही श्रवण करू शकतात, पण नक्कीच आपल्या घरात ललिता सहस्रनाम नक्कीच पठण करावे. तर आता ललिता सहस्रनाम किंवा ललिता स्तोत्र जे असतं, ललिता पंचकम जे असतं, त्याची फलश्रुती काय असते ते आपण बघणार आहोत. याचं फळ आपल्याला काय मिळत असतं. श्री ललिता सहस्रनाम स्तोत्राची फलश्रुती पुढे मी सांगत आहे. ते नक्कीच तुम्हाला यापैकी फळ पाहिजे असेल तर तुम्ही अनुष्ठान किंवा पाठ करू शकतात. या स्तोत्र पठणामुळे सर्व व्याधींचे शमन होते आणि सर्व प्रकारचे वैभव आपल्याला मिळते. दुसरं, अकाली येणारा मृत्यू टळतो आणि योग्य काळी येणाऱ्या मृत्यूंचेही निवारण होते. ज्वर पीडेचे शमन होते आणि दीर्घायुष्य लाभते. तिसरं, निपुत्रिकांना हे स्तोत्र पुत्र फलदायक आहे. चार पुरुषार्थ प्राप्त करून देणारे हे स्तोत्र असून पाठकाला दीर्घायुष्य प्राप्त करून देणारे स्तोत्र आहे.
नंबर चार, या सहस्रनामाचे पठण करीत ज्वर पीडित व्यक्तीच्या डोक्याला तळहाताने स्पर्श केल्यास ज्वर व डोकेदुखी लगेच शमन पावते. नंबर पाच, या सहस्रनामात मंतरलेले लोणी घेतल्यास निपुत्रिक स्त्रीस संतती प्राप्ती होते. लोणी जर असलं ते मंत्रून घेतलं आपण सहस्रनामाने तर पुत्रप्राप्ती होत असते, म्हणजे संतती होत असते ज्यांना संतती होत नाही अशांना. नंबर सहा, सतत सहा महिने भक्तीने जप करणाऱ्याच्या घरी लक्ष्मी सतत कायमचे वास्तव्य करते. हा धनदायक प्रयोग आहे. तर ज्यांना लक्ष्मी प्राप्तीचा प्रॉब्लेम असेल किंवा टिकत नसेल त्यांनी नक्कीच सहा महिने हा जप करावा, पण सातत्य असावं सेवेमध्ये. नंबर सात, सहस्रनाम जो कोणी पठण करत असतो त्यांच्या जिभेच्या टोकावर भारती म्हणजेच वाग्देवता सरस्वती मातेचा सतत वास राहील. नंबर आठ, ज्ञान किंवा विद्या प्राप्तीची तळमळ असणाऱ्यास या स्तोत्र पठणाने विद्या प्राप्त होते व तो विद्वान बनत असतो. नंबर नऊ, ऐहिक भोगाची प्राप्ती आणि मोक्षाची प्राप्ती होते.